नमस्कार सर्व शेतकरी बंधू भगिनींना, जय जवान जय किसान जय विज्ञान. प्रत्यक्ष कृषी दर्शनमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आज विषय आपला असा आहे की भाजीपाला पिकामध्ये चव नाही. तर चला मग विषयाला सुरुवात करूयात. जास्त न वेळ घालवता थोडक्यात यावर चर्चा करूयात. आज स्पेक्ट्रोसायक्लिन असेल किंवा कासुमागायमासिन असेल किंवा कोराजन असेल किंवा बेनेव्हिया असेल किंवा बाविस्टीन असेल, अशा विविध कीटकनाशक असतील किंवा बुरशीनाशकं असतील, त्याविषयी आपल्याला कुठल्याही कंपनी संदर्भात चर्चा करायची नाही आहे. परंतु आज शेतीशी निगडीत असलेले व्यवसाय हे फार मोठ्या जोमाने चालत आहे. पण शेती व्यवसायामध्ये एकच स्थिरता नाही की या ठिकाणी कुठल्याही उत्पन्नाची हमी नाही. या ठिकाणी एकाधिकारशाही शेती व्यवसायामध्ये आहे नाही. शेती व्यवसायामध्ये अनंत अडचणी आहेत, पाण्याचं दुर्भिक्ष आहे, बाजारपेठेच्या मुबलक प्रमाणामध्ये तेवढी व्यवस्था नाही. अशा अनंत गोष्टी असतानासुद्धा राज्याचे कृषीमंत्री म्हणतात की 1 रुपया भिकारीसुद्धा घेत नाही आणि आम्ही शेतकऱ्यांना 1 रुपयामध्ये विमा करून दिला आहे. म्हणजे या शेती व्यवसायाला मोडीत काढण्याचं काम आज राज्याचे कृषीमंत्री करत असतील तरी खूप वेगळी गोष्ट ठरत आहे. आज शेती व्यवसायामध्ये अनंत अडचणी असतानासुद्धा शेतकरी देशधोडीला लावून इतरांचे लोक, इतर शेती व्यवसायाशी निगडीत असलेले लोक मोठं करण्याचं काम आजच्या व्यवस्थेने केलेलं आहे. परंतु आज या सर्व भारतवासियांना आणि महाराष्ट्र राज्य सरकारला किंवा इथल्या जनतेला या संदर्भात प्रश्न का पडत नाहीत की भाजीपाला असेल किंवा अन्नधान्य असेल तर त्यामधली चव कुठे गेली, हे विचार करण्याची वेळ आहे का? गोबीसारख्या पिकावरती अनेक रसायनांची फवारणी करून ते बाजारपेठेपर्यंत पोहोचवले जाते, त्यामध्ये कुठली चव राहणार? खरंच तुम्हाला कळत असेल तर रिप्लाय देत चला आणि तुमचे काही प्रश्न असतील तर ते मला कळवत चला. परंतु आज या ठिकाणी होत असलेली ग्राहकांचीही सुद्धा नापसंती अनेक भाजीपाल्याला येत आहे आणि त्यामुळे सुद्धा कुठेतरी याला मागणी घडत आहे. म्हणून हे सुद्धा लक्षात घ्यावे शेतकरी वर्गांनी सुद्धा, पिकवणाऱ्या आणि ग्राहकांनी सुद्धा. चव कुठेच गेली नाही, पण इतरत्र खतं असतील तर त्याचे त्याला फायदे होतात का? परंतु त्याच्या चवीमध्ये एक्सचेंज केले जाते, परंतु हेच खरे आहे. पण आपल्याला या विषयावरती जास्त चर्चा नाही करता येणार. पण चव पहिल्यासारखी राहिली नाही. लोक म्हणतात की बुवा वांग्यामध्ये चव नाही, मिरचीमध्ये चव नाही किंवा आंब्यामध्ये चव नाही. चवीमध्ये चेंजेस होत आहेत, परंतु हे लक्षात सुद्धा घेणं गरजेचं आहे. पूर्वी शेती ही निसर्गाच्या सोबत राहून केली जायची, परंतु आज तंत्रज्ञान एवढं विकसित झालं आहे, AI तंत्रज्ञान असेल, डिजिटल शेती असेल, परंतु यामध्ये हे खरंच किती खोटं आहे किंवा खरं आहे मला ठरवण्याचा जरी अधिकार नसला तरी या संदर्भात तुम्ही तुमचे प्रश्न किंवा तुमचं मत किंवा तुमचे अभिप्राय कळवू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, भेटत राहूयात अशाच नवनवीन अपडेट माहितीसह. पहिल्यासारखी चव राहिली नाही याविषयी तुम्हाला काय वाटते ते नक्की कळवा. धन्यवाद.